गावामध्ये भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव भरत असतो. त्यामुळे घरी पै पाहुण्यांची ये जा होणार असल्यानं घरात साफसफाईचं काम करण्यात येत होतं. सदरचं काम करत असताना मायलेकासोबत भयानक प्रकार घडला, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार अहिल्यानगर तालुक्यातील चांडगाव येथील राजेंद्र लोंढे वयवर्ष 45 आणि सखुबाई लोंढे वयवर्ष 75 असं मृत मुलगा व आईचं नाव आहे. या दरम्यान तालुक्यातील चांडगाव येथील ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांची यात्रा सुरू होतीये. यात्रेनिमित्त गावात जोरदार तयारी करण्यात येत असते, तर गावातील सर्वच नागरिक घरात साफसफाई करत असतात. त्यानुसार राजेंद्र लोंढे हे देखील घराची स्वच्छता करण्याचं काम करत होते. साफसफाई करत असताना राजेंद्र लोंढे यांना लोखंडी ग्रिलमध्ये उतरलेल्या विजेचा प्रवाहाचा धक्का लागला. जोराचा झटका बसल्यामुळे ते खाली पडले. खाली पडल्यामुळे त्यांच्या शरीरात देखील विजेचा प्रवाह सुरूच राहिला. याचवेळी घरात असलेली त्यांची आई सखुबाई या मुलाच्या मदतीसाठी गेल्या. त्यांनी खाली पडलेल्या मुलाला उचलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही विजेचा धक्का बसला. घडलेल्या प्रकारानंतर दोघा मायलेकांना उपचारासाठी श्रीगोंदे येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारापूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांनी यात्रेच्या दिवशी आयोजित कार्यक्रम स्थगित करून लोंढे कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय.